माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो. माऊलीच्या दिंड्यात मी येते पायी पायी, माऊलीच्या दिंडीत येते पायी पायी, पंढरीची वाट पाहते माझी विठाई, पंढरीची वाट पाहते माझी विठाई. नाम तुझे घेता संतोष वाटतो, नाम तुझे घेता संतोष वाटतो, असा कसा देव रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देव तू माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देव माझा अंत पाहतो, असा कसा देव माझा अंत पाहतो. देव माझा थोर मला आहे त्याचा ध्यास, देव आहे थोर मला आहे त्याचा ध्यास, पंढरीला येण्या जाण्याचा हाव मला मनात, पंढरीले पंढरीला जाण्याची हाव मला मनात. तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी कसा भगवंत नांदतो, सत्याच्या घरी कसा भगवंत नांदतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो. देव माझा आहे पंढरपुरात, देव माझा आहे पंढरपुरात, आहे माझा तो रे बाप, आहे तो माझा रे बाप. आनंदाने पाहतो दर्शनाची वाट, आनंदाने पाहतो दर्शनाची वाट, तुझे दर्शन घेता घेता मनी आनंद वाटतो, तुझे दर्शन घेता घेता मनी आनंद वाटतो, असा कसा देव माझा अंत पाहतो, असा कसा देव माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देव माझा अंत पाहतो, असा कसा देव माझा अंत पाहतो, असा कसा देव माझा अंत पाहतो. विठ्ठल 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 विठ्ठल.